तयार करते मी. त्यासाठी आपल्याला चिंचचं पाणी बनवून घेतलंय मी. हरभऱ्याची एक चमचा डाळ, उडदाची एक चमचा डाळ आणि मुगाची एक चमचा डाळ. तर आपण सगळ्यात पहिलं मोहरी मस्त तडतडायला घालणार आहोत. आणि आता मी मोहरी तडतडायला घातलेली आहे. तेल तापले आपलं छान आणि आता मस्त डाळी टाकल्यात मी फोडणीला. त्यातच थोडे शेंगदाणे घालून घेतलेत आणि फार टेस्टी असा हा भात होतो. यासाठी आता आपल्याला ह्या छान लालसर होईपर्यंत तेलावर परतून घ्यायचं. याच्यावर कढीपत्ता घालायचा तडतडायला आपल्याला. एक छोटासा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. खूप खमंग अशी रेसिपी होते. कांदा घालून घेतला मी याच्यावरती. असं मस्त पत हे करायचंय त्याला, परतून घ्यायचंय सगळं डाळी आणि शेंगदाणे, कढीपत्ता. याच्यावर थोडस आपल्याला हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. तर आता यावर हिरवा मिरचीचा मस्त फोडणी दिली मी. असा फोडणीचा छान स्मेल सुटलाय, सुगंध येतोय फार सुंदर असा. त्याच्यावर हळद घालून द्यायची आपल्याला, हिंग घालायचंय.
याच्यावर चिंचेचा कोळ घालायचा आहे. चवीपुरतं मीठ घातले. थंड राईस घालायचा आहे. हा हा, एकदम मस्त असा राईस बनतो हा. मस्त झाला एकदम. हे बघा, अगदी बालाजी मंदिरात प्रसाद मिळतो त्याप्रमाणे याची चव लागते. आणि मस्त तो मिक्स करून झालाय आता आपला. त्याच्यावर कोथिंबीर घालायची चिरून मस्त, म्हणजे आपला राईस रेडी झालाय. गरमागरम खायचा तो. या राईस खायला या. देते.
आता याच्यावर कोथिंबीर घालायची आहे. मस्त आपला राईस रेडी झालेला आहे. सिद्धीला आता भूक लागली आहे आणि तिच्यासाठी ही डिश बनवून देते मी आता तिला जेवायला. गॅस बंद करते, तुम्हाला दाखवते एकदा कसा झालाय. हाय, आवरलं तुमचं जेवण? आंबट भात मस्त चिंचेचा कोळ घालून केलाय. आता माझा भात रेडी झालेला आहे.